बीड पोलीस दलातील आणखीन एका अधिकाऱ्याचं निलंबन, पैसे घेतानाचा व्हिडिओ आला समोर. बीड पोलीस दलातील आणखीन एका अधिकाऱ्याचं निलंबन करण्यात आलं आहे. तपासाकरिता परराज्यात गेलेला असताना पैसे घेतानाचा व्हिडिओ समोर आला आहे. निलंबनाचा आदेश येताच पोलीस अधिकाऱ्यांसह राजकीय नेत्यांवर निलंबित पोलीस अधिकाऱ्याने आरोप केलेले आहेत. रणजित कासले असं निलंबित करण्यात आलेल्या अधिकाऱ्याचं नाव आहे. बीड पोलीस दलात आणखीन एका PSIचे निलंबन करण्यात आलेलं आहे. या अधिकाऱ्याने परराज्यात तपासाकरिता गेले असता तडजोड करत पैसे घेत असल्याचा व्हिडिओ समोर आला आहे. त्यानंतर हा विषय राज्यस्तरापर्यंत पोहोचला होता. या प्रकरणाची चौकशी करत कासले यांच्या निलंबनाचे आदेश नवनीत कावत यांनी काढले आहेत. दरम्यान निलंबनाचे आदेश निघताच कासले यांनी वेगवेगळे व्हिडिओ व्हायरल करीत पोलीस अधिकारी तसेच विविध राजकीय पक्षाच्या नेत्यांवर आरोप करून सगळ्यांची चौकशी करावी अशी मागणी केली आहे.
सगळ्यांना आज पहिल्यांदा व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की मला आज सस्पेंड करण्यात आले. सस्पेंड पोलीस खात्यातून. फार वेळा प्रयत्न झाले सस्पेंड करण्याचा, डिसमिस करण्याचा, पण ते सगळ्यांना शक्य नाही झालं. आज मला नवनीत सरांनी मला सस्पेंड केलं आहे. हा, तर आपण जाणून घेऊया का मला सस्पेंड करण्यात आलं. माझी पोस्टिंग होती सायबर क्राईम ब्रँच किंवा सायबर ब्रँच बीड, बरोबर, या ठिकाणी होतो. काही तपास माझ्याकडे असताना मी गेलो गुजरात राज्य या ठिकाणी, भरपूर ठिकाणी तपास केला, प्रामाणिकपणे केला. पण सुरतला गेलो एका ठिकाणी आणि एका एका व्यक्तीकडून असं झालं, तो माझा मित्रच होतो. ते झालं असं की त्यांनी सांगितलं, निखिल गुप्ता IPS, त्यांना सांगितलं की मी येतो आणि गुजरात राज्यामध्ये लूट करतो. लूट, ठीक आहे, लूट करतो. लोक काय एवढे अडाणी नाहीत आजच्या काळात, सगळे हुशार लोक असतात. लूट करतो म्हणले गुजरात राज्यामध्ये येऊन, आणि त्यांनी काही पुरावे दाखवले आणि त्यानुसार मला आज काल 24 तासामध्ये माननीय IPS Nikhil Gupta एलएनडो ADG Maharashtra यांनी 24 तासामध्ये माझा पूर्ण इन्क्वायरी केली, चौकशी केली 24 तासात. इव्हन लेटर यायला 48 तास लागतात, पण त्यांनी 24 तासात ही केलं आणि सर्व गोष्टी झाल्या आणि मला आज सस्पेंड करण्यात आले. पुढचे व्हिडिओ मी लगेच पाठवतो, माझ्या इंस्टाग्रामला फॉलो करा.